ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. नगर परिषद निवडणुकांचं पडघम वाजल्यानंतर ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकांचे देखील वेध लागले आहेत. ठाणे महानगरपालिका निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यासाठी जितेंद्र आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाला मोठ्या प्रमाणात पसंती मिळू लागली आहे. गेल्या 2 दिवसात सुमारे 73 जणांनी आपले अर्ज जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांच्याकडे दाखल केले आहेत. येत्या जानेवारी महिन्यामध्ये ठाणे महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक होण्याची शक्यता आहे. येत्या 11 तारखेला प्रभाग आरक्षण जाहीर होणार आहेत. त्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने इच्छुक उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात आले आहेत. याला जोरदार प्रतिसाद मिळाला आहे. कळवा, मुंब्रा, विटावा, ठाणे शहर, घोडबंदर, वागळे, कोपरी, पाचपाखाडी आदी भागातील सुमारे 73 जणांनी आपले अर्ज सादर केले आहेत. साप्ताहिक विवेकच्या वतीने प्रकाशित करण्यात आलेल्या नवीन पिढीचे उद्योजक पुस्तक जनरेशन नेक्स्ट या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा आज अतिशय दिमाखदार पद्धतीने ठाणे शहरातील गोखले मंगल कार्यालयात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पद्मश्री श्री रमेश पतंगे हे उपस्थित होते. यावेळेस पितांबरी उद्योग समूहाचे कार्यकारी संचालक श्री रवींद्रजी प्रभुदेसाई यांचा उद्योग आणि संस्कृती भूषण सन्मान पुरस्काराने गौरव करण्यात आला. कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून चितळे बंधूंचे डायरेक्टर श्री इंद्रनील चितळे आणि केवा उद्योग समूहाचे संचालक श्री केदार वझे हे होते. त्याचप्रमाणे विवेक समूहाचे प्रबंध संपादक श्री दिलीप करंबेळकर हे देखील कार्यक्रमाला उपस्थित होते. या निमित्ताने रमा ताम्हणकर लिखित पुस्तकाचा प्रकाशन सोहळा संपन्न झाला. या पुस्तकामध्ये ज्या 16 उद्योजकांच्या कार्याचा गौरव करण्यात आला आहे, त्यांचा गौरव समारंभ देखील यावेळेस संपन्न झाला. उद्योग आणि संस्कृती भूषण सन्मान पुरस्काराने सन्मानित श्री रवींद्रजी प्रभुदेसाई यांनी आपल्या भावना ठाणे वर्तमानशी बोलताना व्यक्त केल्या.
नमस्कार, मी रवींद्र वामन प्रभुदेसाई. आज विवेक जे साप्ताहिक जे आहे, तर त्याच्यातर्फे उद्योग आणि संस्कृती भूषण पुरस्कार असा त्यांनी मला दिला. विवेक गेले 75 वर्ष सामाजिक बदल किंवा महाराष्ट्र देशव्यापी विचार परिवर्तनाचं काम करतोय आणि आज 18-16 उद्योजकांवरती जनरेशन नेक्स्ट असं पुस्तकाचं प्रकाशन सुद्धा करण्यात आलं.
आणि जी काही तीन पिढ्यांचे जे उद्योग इकडे लोक करतायत, तर त्यांचे आजोबा, वडील आणि मुलगा आणि नातू अशा तीन पिढ्यांच्या उद्योगाचा इथे परामर्श घेण्यात आला, त्यांचे सत्कार करण्यात आले आणि खूप चांगल्या प्रकारे जी काय भारताची जी आता मोदीजींनी, आपले आदरणीय पंतप्रधान आहेत, तर ती जी काय उद्योगाच्या संदर्भातली वाटचाल चाललेली आहे, तर त्याला अनुसरूनच हा कार्यक्रम होता आणि सगळ्या उद्योजकांनी त्यांची चांगल्या प्रकारे मतं मांडली आणि अत्यंत प्रेरणादायी असा कार्यक्रम झाला. आणि उद्योजकता पुढे जाण्यासाठी साप्ताहिक विवेकने केलेले प्रयत्न हे अत्यंत उल्लेखनीय आहेत आणि मी सुद्धा त्यांचे आभार मानतो की त्यांनी आज माझा उद्योग आणि संस्कृती भूषण पुरस्कार देऊन गौरव केला. धन्यवाद.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.
श्री साईनाथ सेवा समिती, वर्तकनगर, ठाणे. श्री साईनाथ मंदिराचा 39वा वर्धापन दिनोत्सव परमपूज्य बळीराम नईबागकर यांना अभिवादन करून माननीय आमदार श्री संजयजी केळकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली बुधवार दिनांक 12 नोव्हेंबर ते शुक्रवार दिनांक 14 नोव्हेंबर या कालावधीत साजरा करण्यात येणार आहे. त्यानिमित्ताने दिनांक 12/11/2025 रोजी जनकल्याणार्थ 3 दिवसांचा श्री लक्ष्मीनारायण यज्ञ आयोजित केला आहे. दिनांक 14/11/2025 रोजी दुपारी 2 वाजता श्री साईंच्या पवित्र पादुकांची भव्य पालखी मिरवणूक निघणार आहे.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
तरी सर्व साई भक्तांनी दर्शनाचा व लाडू महाप्रसादाचा लाभ घ्यावा अशी विनंती संस्थेचे अध्यक्ष श्री मंगेश बळीराम नईबागकर सर्व साई भक्तांना करीत आहे. दर्शनासाठी दिनांक 14/11/2025 रोजी मंदिर अहोरात्र खुले राहील.
क्रेडाय MCHI Thane आयोजित रिडेव्हलपमेंट एक्स्पो दिनांक 8 आणि 9 नोव्हेंबर 2025 रोजी रेमंड ट्रेड शो हॉल येथे. ठाणे शहरातील पहिला रिडेव्हलपमेंट एक्स्पोमध्ये सहभागी व्हा. रिडेव्हलपमेंटमधील कायदेशीर बाबी समजून घ्या. या क्षेत्रातील तज्ज्ञांना प्रत्यक्ष भेटण्याची सुवर्ण संधी. अनेक विकासकांचा सहभाग. क्रेडाय MCHI Thane आयोजित रिडेव्हलपमेंट एक्स्पो दिनांक 8 आणि 9 नोव्हेंबर 2025 रोजी रेमंड ट्रेड शो हॉल येथे. नक्की सहभागी व्हा.
ठाणे महानगरपालिकेचे मालमत्ता कर म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्स भरण्याचे आवाहन. सन 2022-23 या आर्थिक वर्षाचे मालमत्ता कराचे म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्सचे बिल ठाणेकर करदात्यांना महापालिकेमार्फत आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस म्हणजेच माहे एप्रिल 2022 मध्ये देण्यात आलेले आहे. तथापि अद्यापही काही करदात्यांनी मालमत्ता कर महापालिकेकडे जमा केलेला नाही. सध्या आर्थिक वर्षाचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे. मालमत्ता कर वसुलीसाठी महापालिकेतर्फे कडक कारवाई हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत जंगम मालमत्ता, टीव्ही, फ्रीज, वाहन व इतर जप्त करणे तसेच स्थावर मालमत्ता वॉरंट बजावून जप्त करण्यात येत असून मालमत्तेचा जाहीर विक्रीद्वारे लिलाव करून कराची रक्कम वसूल करण्यात येत आहे. मालमत्तेस पाणी पुरवठा करण्यात येणारे नळ संयोजन खंडित करण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे थकीत मालमत्ता करावर 2% व्याज आकारले जात असल्याने भरावयाची रक्कम वाढत आहे. आपला मालमत्ता कर propertytax.thanecity.gov.in या लिंकद्वारे तसंच गुगल पे, फोन पे, पेटीएम याद्वारे ऑनलाईन पद्धतीने करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी नागरिकांना मालमत्ता कर भरणे सोयीचे व्हावे याकरता महापालिकेचे मालमत्ता कर संलग्न कार्यालय या दिवशी कार्यान्वित ठेवण्यात आलेले आहे. तरी मालमत्ता कर वसुलीची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे. धन्यवाद.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
नगर येथील साईनाथ सेवा समितीच्या साईनाथ मंदिराचा 39वा वर्धापन दिन सोहळा 12 ते 14 नोव्हेंबर या कालावधीमध्ये आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती मंडळाचे अध्यक्ष श्री मंगेश नैबाकर यांनी दिली. श्री बळीभाई नैबाकर यांनी या मंदिराची स्थापना केली. त्याचप्रमाणे आता या मंडळाचा कारभार श्री मंगेश नैबाकर यांच्या नेतृत्वाखाली बघितला जात आहे. दरवर्षी मंदिराचा वर्धापन दिन सोहळा अतिशय उत्साहाने साजरा होतो. यंदा देखील अतिशय उत्साहाने या संपूर्ण कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. साईनाथ मंदिराच्या 39व्या वर्धापन दिन सोहळ्यानिमित्त विविध धार्मिक आणि सांस्कृतिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. रत्नाकर महाराज उर्फ योगानंदाचार्य स्वामी बदलापूर यांच्या आशीर्वादाने बुधवार दिनांक 12/11/2025 रोजी सकाळी लक्ष्मीनारायण याग यज्ञाचं आयोजन करण्यात आलं आहे. यज्ञाची पूर्णाहुती शुक्रवार दिनांक 14/11 2025 रोजी दुपारी 1 वाजता होणार आहे, अशी माहिती या निमित्ताने देण्यात आली आहे. शुक्रवारी साईबाबांच्या पादुकांची भव्य मिरवणूक देखील आयोजन करण्यात आली आहे. गायन, भजन आणि कीर्तन या कार्यक्रमांचं देखील या निमित्ताने आयोजन करण्यात आलं आहे. दरवर्षी साईबाबांच्या या उत्सवानिमित्त या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणात लाडवांची निर्मिती करण्यात येते. यंदा या लाडूची निर्मिती देखील सुरू झाली आहे.
वर्तकनगर श्री साईनाथ सेवा समितीचा 39वा वर्धापन दिन स्वर्गीय संस्थापक अध्यक्ष बळीभाई नईबागकर यांच्या स्मृतीस अभिवादन करून दिनांक 12 नोव्हेंबर ते 14 नोव्हेंबरपर्यंत साजरा करण्यात येणार आहे. त्यानिमित्ताने लक्ष्मीनारायण याग यज्ञ तसेच भजन, कीर्तन, गायन अशा प्रकारचे कार्यक्रम सतत 3 दिवस होणार आहेत. दिनांक 14 रोजी दुपारी 1 वाजता पूर्णाहुती होणार असून त्यानंतर श्री साईबाबांच्या पादुकांची भव्य पालखी मिरवणूक वर्तकनगर परिसरातून निघणार असून सर्व साईभक्तांना आपल्या माध्यमातून आम्ही दर्शन घेण्यासाठी आवाहन करीत आहोत.
मंदिरातील पुजारी, सर्व सेवेकरी, आजूबाजू परिसरातील सर्व साई भक्त मंडळी आम्हाला असं नेहमी सहकार्य करत असतात आणि म्हणून ह्या ठाण्यातील, मुंबईतील कल्याण, डोंबिवली ह्या परिसरातील सर्व साई भक्तांना साईनाथ सेवा समितीच्या वतीने आम्ही आव्हान करतो की आपण 12, 13, 14 या वर्धापन दिनाला हजेरी लावा, बाबांचं दर्शन घ्या, प्रसादाचा लाभ घ्या. धन्यवाद.
लाडूचा प्रसाद तो आम्ही 12 तारखेपासून सकाळी 7 वाजल्यापासून आरती झाल्यानंतर ते 14 तारखेपर्यंत रात्रीपर्यंत वाटत राहणार. तसंच भोजनाचा कार्यक्रम असतो. भोजनाच्या कार्यक्रमाला कमीत कमी जेवढे स्वयंसेवक येतात त्यांना सर्वांना भोजन होतं. नंतर रात्री महाप्रसाद होतो. पालखीला सर्वजण आमच्या इकडे जेवढ्या पालखीला लोक येतात त्यांना सर्वांना महाप्रसाद दिला जातो. तसेच आमच्या इकडे आत्ता शाळेचं चालवलं आहे, चालू केलेलं आहे दादानी. दादा म्हणजे आमचे अध्यक्ष. ते शाळेचं आम्ही आता प्रोसिजर घेतलेलं आहे हातात, ते होईल पूर्ण. ज्युनियर सिनियर KG चालू आहे. तशीच आमची ॲम्ब्युलन्स आहे. बरं, आर्थिक मदत ही आता आमचे अध्यक्ष मंगेश बळीराम सर्वांना आर्थिक म्हणजे शैक्षणिक आणि शारीरिक कोणाला आजार असतील तर प्रत्येकाला ते संस्थेतर्फे आम्ही देतच आहे.
महाराष्ट्र चेंबर ऑफ हाऊसिंग इंडस्ट्रीच्या ठाणे शाखेच्या वतीने रिडेव्हलपमेंट एक्स्पोचं आयोजन रेमंड कंपनीच्या ट्रेड शो हॉलमध्ये आयोजित करण्यात आलं आहे. दिनांक 8 आणि 9 असे 2 दिवस या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. आज खासदार श्री नरेश म्हस्के यांच्या हस्ते या प्रदर्शनाचा उद्घाटन समारंभ संपन्न झाला. ठाणे शहरातील रिडेव्हलपमेंट क्षेत्रातील अनेक मान्यवर व्यावसायिक या संपूर्ण प्रदर्शनामध्ये सहभागी झाले आहेत. गेल्या काही वर्षात ठाणे शहरातील रिडेव्हलपमेंटचा प्रश्न आवासून उभा राहिला आहे. हा प्रश्न अधिकाधिक गंभीर बनत चाललेला आहे. विशेषतः पावसाळ्यामध्ये जीर्ण झालेल्या इमारतीमधील रहिवासी अक्षरशः जीव मुठीत धरून राहत असतात. या सगळ्या प्रश्नांवर तोडगा काढण्यासाठी विशेषतः सोसायटींच्या पदाधिकाऱ्यांसाठीच हे प्रदर्शन भरलं आहे. आगामी 9 तारखेपर्यंत म्हणजे उद्यापर्यंत हे प्रदर्शन ठाणेकरांसाठी खुलं राहणार आहे. या ठिकाणी सर्व प्रकारचे सल्ले ठाणेकरांना एकाच ठिकाणी मिळत असल्याकारणाने हे प्रदर्शन रिडेव्हलपमेंटच्या क्षेत्रातलं एक महत्त्वाचं पाऊल ठरेल, असा विश्वास यावेळेस MCHIच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने व्यक्त करण्यात आला.
क्रीडाई आणि MCHI यांच्या वतीने रिडेव्हलपमेंटवरती एक एक्झिबिशन या ठिकाणी ठेवलेलं आहे. खूप चांगला उपक्रम या ठिकाणी MCHI आणि क्रीडाईने आयोजित केलेला आहे. त्याला भेट देण्याकरता मी या ठिकाणी आलो होतो. त्याचं उद्घाटन होतं आणि ठाणे शहराच्या विकासाच्या दृष्टीने खूप मोठं पाऊल त्यांनी उचललेलं आहे.
MCHI Thane यांच्या पुढाकाराने पहिल्यांदा ठाण्यामध्ये विजन 2030 या कार्यक्रमाच्या माध्यमाने ठाण्यामध्ये होत असलेले जो रिडेव्हलपमेंट प्रोजेक्ट्स आहेत याचं एक एक्सपो या इकडे रेमंड्समध्ये आयोजित केलेला आहे. निश्चितपणे ठाणेकरांना याचा एक चांगला लाभ होईल. या इकडे कुठले रिडेव्हलपमेंटचे प्रोजेक्ट्स आपल्याकडे चालू आहेत आणि त्याच्या मागे पूर्ण ठाण्याच्या विकासाचं विजन काय आहे तेही या इकडे त्यांनी प्रदर्शित केलेलं आहे.
आम्हाला हेच सांगणं आहे सर्वांना की हे फर्स्ट रिडेव्हलपमेंट एक्सपो आहे. हे आम्ही एक ब्रिज टाकतो की ज्यामध्ये डेव्हलपर्स, गव्हर्नमेंट एजन्सीज आणि सोसायटी याला सर्वांना एकत्र आपण घेऊन येतो इकडे. मला असं सांगायचं आहे सोसायटी मेंबर्सला की तुम्ही यांचा भरपूर फायदा उचला. इकडे तुम्हाला जे काय तुम्हाला जे नॉलेज पाहिजे त्यासाठी आर्किटेक्ट्स पण आहे, PMC आहे. आम्ही खूप क्वेश्चन आन्सर सेशन्स पण ठेवला आहे. आज दुपारी पण आहे, उद्या पण आहे.
जो स्ट्रक्चरल डेव्हलपमेंट होत नव्हता ते आता डेव्हलपमेंट होणं गरजेचे आहे. त्यासाठी डेव्हलपमेंट कसा करायचा आहे? आपण ठाणा शहरमध्ये बघताय की काफी काफी सारे प्रोजेक्ट अटकलेले आहे. तो अटकलेला म्हणजे वेगळे वेगळे रिझन आहे. तो ते ते नाही व्हायला पाहिजे. आपला आपला जो स्वप्नाचं घर आहे ते टाइमसर माणसाला नवीन भेटायला पाहिजे. त्याच्यासाठी एक रूपरेखा गव्हर्नमेंटनी बनवलेली आहे. ते समजण म्हणजे त्याच्या अंडरस्टँडिंग करण्यासाठी ही एक्सपो.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आमच्याशी जरूर संपर्क साधा. आमचा पत्ता आहे दादोजी कोंडदेव स्टेडियम, शॉप नंबर 16, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.